नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोयगाव तालुक्यातील वरखेडी तांडा येथे आज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे छोट्या मोठ्या नदी नाल्यांमधून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पूर आला आणि त्या पुरामधून वरखेडे तांड्यातील तुकाराम सरचिंद जाधव या शेतकऱ्याचे दोन बैल एक मोटरसायकल वाहून गेले. दोन्ही बैल जागेवरच मृत्युमुखी पडले. सोयगाव तालुका प्रतिनिधी सुनील चव्हाण. तरी माझी शासनाला अशी विनंती आहे की आपण सदरील शेतकऱ्याला आर्थिक मदत करावी आणि त्याचे झालेले नुकसान लवकरात लवकर तहसीलच्या मार्फत तलाठी यांनी पंचनामे करून व शेतकरी तुकाराम सरचंद जाधव यांना शासकीय मदत द्यावी अशी मागणी बंजारा ब्रिगेड विभागीय अध्यक्ष राहुल राठोड यांनी केले आहे. गेल्या वर्षी दिनांक बावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी शिवसेना जिल्हा कार्याध्यक्ष व अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष कलीमभाई शेख, भिकन शेख, शरीफ पटवे, अफसर खान, शाहरुख पटवे, वसीम पटवे, अयूब मंसुरी, रहीम पिंजारी, आप्पू भांजा, तौसिफ पिंजारी, सोहेल शेख, रिजवान पटवे यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे परमवीर चक्र शहीद अब्दुल हमीद चौक हे नाव हिदायत नगरच्या प्रवेशद्वाराला देण्यासाठी निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल बोदवड नगरपंचायतचे मुख्याधिकारी गजानन तायडे, नगराध्यक्ष आनंदा पाटील, नगरसेवक निलेश माळी व सर्व नगरसेवकांनी यांच्या मागणीची दखल घेऊन हिदायतनगरच्या प्रवेशद्वाराला परमवीर चक्र शहीद अब्दुल हमीद चौक असे नाव देण्यात आले. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.